नागपूर विधिमंडळ अधिवेशनाचं सूप वाजलेलं आहे. विधिमंडळाचं पुढचं अधिवेशन तीन मार्चपासून सुरू होणार आहे. नव्या सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्चपासून सुरू होणार आहे. हिवाळी अधिवेशन मंत्र्यांविनाच पार पडलेलं आहे. विधिमंडळाचं पुढचं अधिवेशन आता तीन मार्चपासून सुरू होणार असल्याची माहिती आहे. नव्या सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्चपासून सुरू होणार आहे. मात्र हिवाळी अधिवेशन मंत्र्यांविनाच पार पडल्याचं आपण पाहतोय.
प्रत्येक पाच वर्षाने जेव्हा नव्याने निवडणूक होते त्यावेळी पहिलं अधिवेशन हे छोटं अधिवेशन असतं, कारण ते केवळ पुरवणी मागण्यांपुरतं अधिवेशन असतं. इतर फारसं कुठलं कामकाज त्या अधिवेशनामध्ये होत नाही. तथापि या सहा दिवसामध्ये भरगच्च अशा प्रकारचं कामकाज या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने केलेलं आहे आणि विशेषतः सतरा विधेयकं मंजूर करण्याचं काम आणि चर्चेसहित, म्हणजे गोंधळात नाही तर चर्चा करून सतरा विधेयकं मंजूर करण्याचं काम आपण केलेलं आहे.